माझे कॉलेज जीवनातील मित्र इंजिनियर श्रीकांत देसाई यांच्या कार्यालयाला शुभेच्छा भेट दिली. त्यावेळेला त्यांनी त्यांच्या कार्यालयाची माहिती देताना माझं पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला व त्यानंतर एक डायरी प्रेझेंट करून मला माझा सत्कार केला. धन्यवाद श्रीकांत.
Desai and Associate Engineers, Architectures आणि व्हॅल्युएटर्स हे आमचे श्रीकांत देसाई मित्र आमचे कॉलेजचे, त्यांच्या ऑफिसमध्ये आहे. खूप छान कराडच्या मध्यवर्ती ठिकाणी, दत्त चौक ना? दत्त चौक. दत्त चौक. मला आता येताना त्यांनी सांगितलं की वडिलांनी त्या काळामध्ये आपला मुलगा इंजिनियर होणार आहे, त्यामुळे त्यांनी एक ऑफिस घेऊन ठेवलं होतं आणि ते त्यांना एक चांगलं उपयोगात आलं. आज एका धावपळीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज श्रीकांतची भेट झाली. खूप छान असा श्रीकांतने आम्हाला आता नाश्ता दिलेला आहे आणि आता आम्ही आता सांगलीकडे निघणार आहे कार्यक्रमाला. आणि चांगला श्रीकांत इकडे डेव्हलपमेंटची कामं करतो, JVमध्ये प्लॉट असेल किंवा बंगलो, आणि त्यांना अनेक बँकांच्या वरती तो व्हॅल्युएटर आहे, बँकांच्या वरती. आणि आम्ही सगळे त्या काळातले मित्रमंडळी एकूण 30-34 वर्ष झाली मला वाटतं ना आपल्या सगळ्या कॉलेजला सोडून.
हो.
पण आनंद आहे की आमची ही सगळी मंडळी चांगलं काम करतात. आणि मला इकडं जेव्हा सातारा, सांगली, कोल्हापूर परिसरात मी असतो त्यावेळेला जाणीवपूर्वक आमचे श्रीकांत असेल, काही आमच्या जवळच्या मित्रांना फोन करतो, भेटतो, मलाही आनंद वाटतो, त्यांनाही आनंद वाटतो. मगाशी रियाज मुलला भेटला, श्रीकांत म्हटला आज थोडी धावपळ आहे, त्यामुळे जास्त लोकांना फोन नाही केला. पण मग मला त्या जुन्या आठवणी आम्हाला सगळ्या इथं आल्यावरती होतात आणि खूप चांगल्या ऑफिसला आज श्रीकांतच्या भेट दिली. विश्वेश्वरांचा तेव्हा त्यांनी फोटो लावलेला होता आणि मला वाटतं त्यांना काहीतरी त्या कुठल्या तरी संस्थेने सन्मानित केलेलं दिसते. ते असोसिएशन आहे काही?
असोसिएशन आहे.
अच्छा, हां, कराड.
कराड आर्किटेक्ट्स आणि इंजिनियर्स असोसिएशन आहे.
मला एकदा दोनदा त्यांचं निमंत्रण होतं कार्यक्रमाला.
कार्यक्रम.
आजही आमचा अभियंता दिनाचाच कार्यक्रम सांगलीला आहे, दरवर्षी असतो आणि तो पण फार मोठा कार्यक्रम असतो. जवळ 500-600 इंजिनियर्स जमतात, मोठे मोठे अधिकारी जमतात. आज राज्याचे सचिव आदरणीय सावंत साहेब पण त्या कार्यक्रमाला येणार आणि माजी सचिव आणि आमच्या इंजिनियर लोकांना कायम मदत केलेले असे केळगे साहेब हे पण त्या कार्यक्रमाला निमित्ताने असणार. महावीर पाटील आणि आमच्या सांगलीचं जे युनिट आहे ते चांगलं काम करतात, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि म्हणून या कार्यक्रमाला येताना श्रीकांतच्या ऑफिसलाही भेट देत आले. धन्यवाद.